shetkari news bulletin तुमचं स्वागत. आज दोन जुलै, पाहूया शेतकऱ्यांसाठी थोडक्यात पण महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी कृषी मॉल स्थापना. महाराष्ट्र सरकारने प्रत्येक जिल्ह्यात कृषी मॉल उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या मॉलमधून शेतकऱ्यांना बियाणे, खते, कीटकनाशके आणि शेतीसाठी आवश्यक साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध होईल. याशिवाय शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांची विक्रीही याच ठिकाणी करता येईल. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचा वेळ आणि खर्च वाचवणे, तसेच त्यांना थेट बाजारपेठेशी जोडणे आहे. सेंद्रिय शेती आणि तंत्रज्ञानाला प्रोत्साहन. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचे आवाहन केले. यामुळे शेतीची उत्पादकता आणि गुणवत्ता वाढेल, तसेच पर्यावरणाचे संरक्षण होईल. तसेच G P S आणि सेन्सर तंत्रज्ञानासारख्या स्मार्ट शेती पद्धतींमुळे खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ होईल. शेतीत ए आय तंत्रज्ञानाचा वापर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने शेतीत आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी महाकृषी ए आय धोरण कार्यशाळा स्व यशवंतराव चव्हाण सभागृह येथे आयोजित करण्यात आली, ज्याचे उद्घाटन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. ए आयच्या वापरामुळे शेतकऱ्यांना हवामान अंदाज, पिकांचे व्यवस्थापन आणि बाजारपेठेतील मागणी याबाबत अचूक माहिती मिळेल. सूक्ष्म सिंचन योजनेसाठी सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने सूक्ष्म सिंचन योजनेसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांसाठी नवीन नियमावली जाहीर केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना ठिबक आणि तुषार सिंचनासाठी अनुदान मिळणे सोपे होणार आहे. शक्तीपीठ महामार्गावरून आंदोलन. शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाविरोधात महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या जमिनी संपादनाच्या मुद्द्यावरून सरकारवर दबाव वाढवला. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी शेतकऱ्यांना पाठिंबा जाहीर केला. विरोधकांनी भूसंपादन प्रक्रियेत पारदर्शकतेची मागणी केली आणि प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान अधोरेखित केले. शेतकरी कर्जमाफी आणि पीक विमा घोटाळ्यावर चर्चा. आमदार रोहिदास देशमुख यांनी शेतकरी कर्जमाफी आणि पीक विमा योजनांमधील अनियमिततांवर प्रश्न उपस्थित केले. अवकाळी पावसामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील पिकांचे नुकसान झाल्याने तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली. राज्यात चार जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान खात्याने राज्यात चार जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भ, मराठवाड्यात कमी पावसाची शक्यता आहे.